सन्माननीय नेते इतक्या पटाक व्यक्तीने माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि जयसिंगपूर नगरीच प्रतिनिधित्व करण्यासाठी माझी उमेदवारी जाहीर केली नीता मानवी या ठिकाणी आहे जीवाचं ग्रहण करायला लागलेलं आहे मागच्या पाच वर्षांमध्ये जो काही प्रचंड त्यांना त्रास झाला जयसिंगपूरचा विकास ज्याने थांबवला ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे खर तर मला असं शंभर टक्के वाटायला लागले की मागच्या एक दोन महिन्यामध्ये ज्या काही घडामोडी घडायला लागल्या आणि या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवार उमेदवारी मिळणं म्हणजे त्यांच्या पाठीमध्ये कुठेतरी शक्ती काम करायला लागलेली आहे सुदर्शन कदम ही व्यक्ती आणि माझे उमेदवारी जाहीर झाले उमेदवारी माझी जाहीर होते असं समजल्याबरोबर मला अनेक लोकांचे फोन यायला लागले कुठं लोक आपण राहिला चाललाय थोडं निराश व्हायचो पण मी गीत नगर नगर राहतोय आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर न जाताना मला अस्वस्थ व्हायला लागलेलं होतं की ज्या छत्रपतींनी पाच सहा आणि माझ्यासारख्या माणसाच्या पाठीमाग जरी माझ्यासोबत आमच्या पक्षाचे असले तरी सुद्धा ही क्रांती एवढे एवढं ठोस माझ्या उभं राहणार आहे असं कधीच वाटलेलं नव्हतं आणि मग असं जात असताना की नेहमी नवीन इमारती लागली होत फुलवायला लागलेली होती की ह्या इमारतीमध्ये आता भ्रष्ट कारवाय तुमच्यासारख्या चांगल्या माणसाची या ठिकाणी गरज आहे संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राइब करा